नमस्कार मित्रांनो, माझं नाव अश्विन दिलीपराव इंगळे आहे आणि मी श्री शिवाजी बहुउद्देशीय व उच्च माध्यमिक शाळा या शाळेमध्ये 2002 साली इयत्ता आठवी डमध्ये, इयत्ता 8 डमध्ये मी प्रवेश घेतला होता. त्यानंतर माझं आठवी ते 12वी पूर्ण शिक्षणच शिवाजी बहुउद्देशीय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये झालं. मी तिथे इतक्या चांगल्या वातावरणामध्ये शिकलो. आमच्या म्हणजे समजा क्लास टीचर होत्या कांबे मॅडम. तर कांबे मॅडमकडून आम्हाला खूप चांगली म्हणजे समजा प्रेरणा मिळाली की आपलं जे पुढील जे म्हणजे फ्युचर आहे ते कशा पद्धतीनं आपण म्हणजे समजा चांगलं करावं. त्यानंतर चांगल्या पद्धतीचे त्यांच्याकडून आम्हाला तिथे म्हणजे समजा संस्कार मिळाले. आज मी केंद्रीय रेशीम बोर्ड, वस्त्र मंत्रालय, भारत सरकार या डिपार्टमेंटमध्ये नोकरीला आहे आणि ही नोकरी मला फक्त आणि फक्त श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या प्रेरणेनेच मला ही मिळाली. त्यासोबतच डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचेसुद्धा आशीर्वाद आम्हाला त्यामध्ये लाभले. आमचा जर शाळेचा जर आम्ही इतिहास सांगितला तर 2002 साली मी म्हणजे जेव्हा म्हणजे प्रवेश घेतला आणि तेव्हा आमचा म्हणजे इयत्ता आठवी ड हा एक नवीन तिथे म्हणजे समजा कक्षा आमचा म्हणजे समजा स्थापन झाला. त्यावेळेस मला माझा मित्र अजित राठोड, त्यानंतर राऊत, विजय गुर्दे असे बरेच मित्र मला तिथे लाभले. तिथली शिकवण आणि तिथल्या शिक्षकांचं जे म्हणजे समजा कष्टानं किंवा आपले विद्यार्थी पुढे गेले पाहिजे, आपल्या शाळेचा रिझल्ट हा इतर शाळांपेक्षा अतिशय चांगला राहिला पाहिजे, त्यासाठी ते नेहमी म्हणजे प्रयत्नशील राहत होते. आम्ही जर शाळेमध्ये एक दिवससुद्धा जर नाही आलो जर तरी आमच्या पालकांपर्यंत आमच्या म्हणजे समजा कंप्लेंट जात होता की तुमचा मुलगा एक दिवस दोन दिवस शाळेत का नाही आला. तर एवढं त्यांचं मायन्यूट आमच्यावर म्हणजे समजा लक्ष राहत होतं. त्यानंतर कोणत्याही प्रकारची म्हणजे समजा शिकवताना काही जर म्हणजे समजा डिफिकल्टी असली, म्हणजे समजा आम्हाला लुंगे मॅडम होता भूगोलला, वानखडे सर होते मराठीला, केचे मॅडम होत्या इंग्लिशला, त्यानंतर बाराबदे मॅडम होत्या गणिताला. तर यांच्याकडून म्हणजे त्यांचं शिकवणी झाल्यावर जर आपल्याला काही जर त्याच्यामध्ये शिकवताना काही जर काही म्हणजे समस्या आली तर ते आमच्या पूर्ण समस्या पर्सनली सॉल्व करत होते.
तर मला तर एवढे उपकार या माझ्या शाळेचे, म्हणजे श्री शिवाजी बहुउद्देशीय उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय याचे आहे. म्हणजे 8 ते 10 माझा प्रवास तिथेच झाला. 11 ते 12वी मी तिथे म्हणजे समजा क्रॉप सायन्स घेतलं. क्रॉप सायन्समधून मी BSc agriculture केलं, MSc agriculture केलं आणि आज एका वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक या पदावर मी इथे म्हणजे कार्यरत आहे. तर याचा मला गर्व आहे आणि ही सर्व प्रेरणा मला फक्त माझ्या शाळेतूनच भेटली आणि माझे जे गुरुवर्य होते आदरणीय, त्यांच्याकडूनच मला ही प्रेरणा भेटली. तर यातून मला हेच सांगायचं आहे की शिक्षण किंवा शाळेचं स्टेटस महत्त्वाचं नाही आहे, तिथला कॅम्पस महत्त्वाचा नाही, तर तिथले गुरुजी, तिथला जो शिक्षक स्टाफ आहे, तिथले जे शिक्षकवृंद आहे, यांचा विद्यार्थ्याकडे म्हणजे समजा कशा पद्धतीनं त्यांच्याकडे लक्ष राहते हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आजच्या या धकाधकीच्या काळामध्ये मुलांना वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजे समजा व्यसन लागते, वळण लागते. परंतु आमच्या वेळेस असंच होतं, परंतु आमच्या शिक्षकांनी म्हणजे आमच्या शाळेच्या शिक्षकांनी आमच्याकडे खूप बारकाईनं लक्ष दिलं, वेळोवेळी टोकलं, वेळोवेळी मारलं. कांबे मॅडमनी तर आम्हाला खूप मारलं. केचे मॅडम ज्या होत्या आम्हाला गणिताला त्या नेहमीच मारायच्या, लक्ष नसलं तरी मारायचे, ठीक आहे ना. तर अशी आम्हाला तिथे शिस्त लागली आणि या शिस्तीमुळेच आम्ही इथे घडलो. तर त्याबद्दल मला या सर्व गोष्टींसाठी मला माझ्या शाळेचा फार अभिमान आहे. आणि मला जे म्हणजे समजा शिक्षकवृंद तिथे शिकवायला होते त्यांचासुद्धा मला खूप अभिमान आहे. आणि मी माझ्या शाळा आणि त्या शाळेत मी जे काही दिवस घालवले ते मी म्हणजे कधीच म्हणजे विसरू शकत नाही. धन्यवाद.